संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेचं अनुदान आता थेट डीबीटी मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित केलं जाणार आहे.
शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून संजय गांधी निराधार योजना तसंच श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये अनुदान दिलं जातं. हे अनुदान तहसील स्तरावरून बँकेत पाठवून N E F T R T G एसद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केलं जात होतं. मात्र आता थेट डीबीटी मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित केलं जाणार आहे. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात होता. परंतु आता हे अनुदान बँकेच्या खात्यावर थेट डीबीटी मार्फत मिळणार आहे. त्यासाठी पात्र लाभार्थ्यांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून आपला मोबाईल नंबर आधारशी संलग्न असणं आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र, bank passbook, Aadhaar card, mobile number आदी आवश्यक कागदपत्र संबंधित तहसील कार्यालयाच्या संजय गांधी शाखेत अथवा संबंधित गावचे तलाठी अथवा ज्या बँकेमधून योजनेचा लाभ घेत आहात त्यांच्याकडं एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर जमा करावेत. जे लाभार्थी आवश्यक कागदपत्र जमा करणार नाहीत ते लाभार्थी अनुदानापासून वंचित राहतील याची नोंद घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
संजय गांधी लाभार्थ्यांचा जे वेतन आहे, मानधन आहे, ते मानधन डी बी टी पोर्टलमार्फत यापुढे जमा होणार आहे. सदर डी बी टी पोर्टलवरती लाभार्थ्यांची माहिती अपलोड करण्याच्या अनुषंगानं सद्यस्थितीत असलेल्या लाभार्थ्यांची खालीलप्रमाणे जे आहे ते माहिती किंवा सांगितल्याप्रमाणे जी माहिती आहे ते आवश्यक आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी ह्यात प्रमाणपत्र म्हणून आधार कार्ड, छायांकित प्रत, bank passbook, mobile number details, विधवा असल्यास पतीच्या मयत दाखला, दुर्धर आजारग्रस्त असेल तर वैद्यकीय दाखला, रेशन कार्डचे छायांकित याप्रमाणे संजय गांधी निराधार अनुजा अनुदान योजनेसाठी कागदपत्र आवश्यक आहेत. तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी ह्यात प्रमाणपत्र, आधार कार्ड छायांकित प्रत, बँक पासबुक छायांकित प्रत, कलर फोटो, मोबाईल नंबर आणि रेशन कार्डचे डेट छायांकित प्रत इत्यादी कागदपत्र आवश्यक आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर जे लाभार्थ्यांचे व डी बी टी पोर्टलवरती अपलोड होणार त्यांचं वेतन जमा होणार नाही याची कृपया लाभार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तत्पूर्वी जानेवारीच्या अखेरपर्यंत आपण सर्व सांगितल्याप्रमाणे कागदपत्र जे आहे ते तहसील कार्यालयाच्या संजय गांधी शाखेमध्ये जमा करावे.